गावाच्या प्रवेशद्वारावरच दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर अघोरी भानामती प्रकार, नागरिकात घबराटीचे वातावरण. इंगळी, तालुका हातकणंगले या गावातील मुख्य प्रवेशद्वार कमानीजवळ मुख्य रस्त्यावर पाडव्याच्या शुभमुहूर्तावर अघोरी भानामती प्रकार उघडकीस आला आहे. हा हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावाच्या कमानीजवळ भानामतीसारखा प्रकार सकाळी घडला. त्यामुळे गावातील नागरिकांनी हुपरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी ग्रामस्थ उपस्थित होते. विशेष म्हणजे या कमानीखाली ग्रामपंचायतचे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. या सीसीटीव्हीच्या आधारे संबंधित प्रशासनाने हा प्रकार उघडकीस आणावा व जो कोणी असा अघोरी भानामतीचा प्रकार केला आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करावी, त्यामुळे जेणेकरून भविष्यात कोणीही असा प्रकार करण्याचे कोणाचे धाडस होऊ नये, अशी मागणी इंगळी, तालुका हातकणंगले येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व नागरिकांच्याकडून करण्यात आली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा इंगळी शिवसेना शहर प्रमुख. काल दीपावली व पाडव्याच्या मुहूर्तावर इंगळी गावामध्ये जे अघोरी प्रकार झाला, अघोरी म्हणजे जे काळीज काळीज गावाच्या विशीवर जे काळीज होतं त्याला पुजून केळं, नारळ अशा प्रकारे गावाच्या विशीवर टांगले गेले व गावातली लोक ते बघून डिप्रेशन मोडमध्ये आली. त्या टायमाला सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांना बोलवून तो विषय सांगितला. विषय सांगितल्यानंतर पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी येऊन त्या ठिकाणची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर ते जे होतं ते खड्ड्यामध्ये टाकलं. नंतर ग्रामपंचायतमध्ये जाऊन CC camera check करून जे पोरं होती ती पोरं निदर्शनास आली. नंतर पोलीस स्टेशन त्यांच्या योग्य ती कारवाई करतो म्हणून पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलं आहे की इंगळी गावाच्या वतीनं निवेदन दिलं आहे की ह्या पोरांच्यावर योग्य ती कडक कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा आम्ही परवा दिवशी गाव बंद करून जय निषेध करत आहोत.
लिव्हरच्या आजारांपासून तुम्ही त्रस्त आहात का? कावीळ, फॅटी लिव्हर, लिव्हर सिरोसिस, पोटात पाणी साचणे, जलोदर, लिव्हर फेल्युअर किंवा हिपेटायटिस.
आता काळजीची गरज नाही, कारण आयुर्वेदात आहे यावर परिणामकारक उपाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथे स्थित Krishna Ayurvedic Hospital and Research Centre.
Professor प्राध्यापक डॉक्टर ओंकार निंगनोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली 5000हून अधिक रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो रुग्ण इथे उपचारासाठी येतात, कारण इथे मिळतो विश्वास, अनुभव आणि शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा.
लिव्हरच्या कोणत्याही समस्या असोत, उपचार घेण्यास विलंब करू नका. आजच संपर्क करा Krishna Ayurvedic Hospital and Research Centre. Phone number 7028612340, Ghosarwad, Tashirol, जिल्हा कोल्हापूर.